पॅकिंग चालू आहे. 5 किलो मसाल्याची ऑर्डर आहे. हे आपले चालले आता ठाण्याला हॉटेलसाठी. एक डान्स करशील तरच मी कडी खोलीन, नाही तर कडी नाही खोलणार. पिंजरा वर्जन.
नंबर तुझी कंबर मोठा आली शेती शेती
पाहिजेल त्या. कुठं आलं रे आपण? घोडबंदर का?
सारे आइटम है, लेकिन आपको समझ नहीं आएंगे.
आता टाकताव तलाला. ये बाबा, बेकार गरम आहे हो. मोड आणलेली आहे तोडाला. ह्याचं कवडं भेटतील, येतील का काय 10,000? ते प्रेस्टीजचं कुकर काय हॉटेलमध्ये परवडणार नाही. Very high fi rate and आमचा कसा वापर नाही, एकदम आड झोड तोडफोड. पद्मावती मॅडम बोलता, पद्मावती बघा. व्हेरी जाडा माल मटेरियल. आता बघू कसं शिजतं ना कसं नाही. किती शिट्यान शिजल मटन. 100 रुपये डिस्काउंट दिला आजाने, अजून 100 रुपये वाढून दिला. धन्यवाद. चला आजा, जाऊ का आजा? आजा. Very good morning guys. नमस्कार मंडळी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत का? बरे असायलाच पाहिजे. चला या आमच्यासोबत बोंबील बटाटा खायला. तुम्ही पण बोंबील बटाटा घेतले? You like बोंबील बटाटा? ओके.
बोंबीपेक्षा बटाटा.
जेवताना टीव्ही नसते बघायची बाळा.
बघायची असते.
नसते बघायची. टीव्ही बघताना जेवायचं असतं.
तेच झालं ना.
तर चला, मला बोंबील बटाटा खूप आवडतो आणि मटण असलं, बोंबील बटाटा आणि मटण असला की मी ऑलवेज मटणच खातो, बोंबील बटाटा <laughs> पण बोंबील बटाटा आवडतो. चला जेव. ए बाबा, टीव्ही बघताना जेवायचं असतं.
पहिला
जेवताना टीव्ही नाही बघत.
लावतसे.
आम्ही आलेलो आहे बाजारात जायला आणि इकडे आता पॅकिंग चालू आहे. 5 किलो मसाल्याची ऑर्डर आहे. हे आपले चालले आता ठाण्याला हॉटेलसाठी. चला, मी लेबल करून घेतो, ब्रँडिंग आपली. अरे बाबा, योकांचा पक्षी आला आहे. एक डान्स कर ना पिंजऱ्यान खुशी. खुशी, पिंजऱ्याने एक डान्स कर ना. शेकी शेकी कर ना. एक डान्स करशील तरच मी कडी खोलीन, नाही तर कडी नाही खोलणार. नाही, तू डान्स करशील तरच कडी खोलीन. डान्स कर ना आता. असंच शेकी शेकी पिंजऱ्यान कर ना. पिंजरा वर्जन, शेकी शेकी पिंजरा वर्जन.
वर्जन नको.
मग निंबुडा निंबुडा कर मग.
नाही येत मला.
डान्स क्लासला कशाला जातो? भांडी भांडी खेळायला का? लवकर. कुठला करतो, निंबुडा निंबुडा का शेकी शेकी? मग कर लवकर. गाणी पण तुलाच बोलायला लागेल खुशी.
गाणी.
हा, पोरी तुझी कंबर एक नंबर, तुझ्या मागे 100.
एक नंबर तुझी कंबर मेचा आले शेकी शेकी हाय किती सुंदर तुझा डिंपल, जे पाहिजे ते ते ते. एक नंबर तुझी कंबर मेचा आले शेकी शेकी किती सुंदर तुझं डिंपल, जे पाहिजे ते ते ते. झाला बरोबर. आता खोल.
शेकी तिकीट तिकीट कर ना. हा, तुमच्या पप्पाचा राडा झाले जा बघ. कुठला चहा आहे रे हो? पंढर का? राजा पंढरीचा चहा प्यायला आल्या तू. लोक सकाळी सकाळी येतात, आम्ही दुपारी उन्हाच्या आल्या. या भाईला कावा पण चहा प्यायची त्याला प्यायच्या.
मी काय म्हणता, मला कुठं भेटशील तू? कल्याणा भेटशील कल्याणा?
खा जरा पोल्या पोल्या बिल्या खा जरा होशील. बाईनी पोल्यांची सोय केले.
इथं भेट, बिर्ला कॉलेजच्या पुढं
नाही, अजून एक पोरगा होईल आता खा. एकच झाले ना, अजून एक होईल.
एक पोऱ्या झाले का याला?
गॅरेजच्या, गॅरेज पुढे भेट.
कार मग अजून मला वाटलं असतील 4-5.
हॅलो, ऐक ना, तुला गाडी इकडं
मग रे पार्टी बिर्टीचा काय मग कवा? आता तो बोलला म्हणून आहे पार्टी बघला.
ये नाही ना रे, त्याची गडबड आहे.
<laughs> तो बोलला, आता व्हिडिओ मध्ये शिवा नाही देऊ शकत, बंद केल्यावर देल तो. <laughs> याने गोंगाट घातला वर की पार्टी द्यायला हवी, कमवलेलं सगळं घालवायला लागतील.
ती डबा घे फक्त.
चहा पिऊन झाले, चला आता जायचे भांडी घासायला बोलणार होतो, भांडी बघायला.
ए 10 मिनिट चल, 10 मिनिट चल माझा.
मंडळी आम्ही पोचलेलो आहे डायरेक्ट होलसेल मार्टमध्ये. हे बघा सगळा मोठा पाहिजेल त्या. कुठं आले रे आपण? घोडबंदर का?
हा,
बाकी आप
हा भैया, बनवतो मला तर.
बहुत सारे आइटम है, लेकिन आपको समझ नहीं आएंगे, ऐसा है।
ओके.
डब्बा भी।
इथं कसा आहे किलो आहे रे? काय रे दादा,
हा, किलोवर आहे सब भांडे.
किलोवर का? ओके चला, आले आपण कामाला तर काम करू. तर मंडळी आता आम्ही आलेलो इकडे हॉटेलच्या गोडाऊनमध्ये. बघूया याचा गोडाऊन. लाईट गेली, याच्या लाईटी कोमान गेले ना अर्धे ना, कोमान गेले ना का? चला आता बघतोय माल मटेरियल, काम करतो. चला ओके, चला भांडी वगैरे सगळे बघून आले, रेट वगैरे काढले आम्ही. आता आम्हाला जरा महाग वाटला तिथं, बघूया तरी पण 2-3 ठिकाणी जाऊ.
पण हे काय फॅमिलीसाठी म्हणजे भांडी वगैरे घ्यायला, हा, घरची भांडींसाठी बेस्ट आहे ते.
घरची भांडी. आम्ही आले आता
हॉटेलसाठी नाही परवडू शकत, पण घरच्या भांड्यांसाठी परवडू शकतो ती गोष्ट.
हॉटेल बागेश्वरवाल्यालाच परवडतील, आपल्याला नाही.
हा, यावंच लागतं.
चला आता मसाला पापड, सॉरी तळलेला पापड, कांदा, लिंबू, बिर्याणी सांगली आम्ही.
यार चटणी जीवावाले सारखी दिले यार.
हा ना, एवढीशी
का पैसे पैसे घेणार का चटणीचं वर वाढून?
त्याने निपटून चापटून दिले असेल.
हा बरोबर, कालची बिलची काय शिल्ली बाकी असेल ती असेल ती देऊन दिली आपल्याला.
चटणी शिल्लीच चांगली लागते ताजने.
बरोबर आहे.
चला काय काम करतो. चला बिर्याणी आले, बिर्याणी खाऊन घेऊ, सीधा घरी जाऊ, लेट झाले.
काम 25.
बाग्याचा पण बड्डे आज, बाग्याच्या बड्डेला पण जायचं आता. काय नाही, इकडे हॉटेलवाल्या सीधा गर्दी पडले, चुमरी पडले बाहेर, सगळा लफडा लोचा टोपा बिपा. आता मी चाललो ड्युटी करायला, बस झाला ब्लॉग बी. हे आता टाकताव तलाला. ये बाबा बेकार गरम है वो, इसमें मटन है, जाम गरम है. याच्यान काय मला माहिती नाही, खाली आहे. आमचा तुकाराम इलेक्ट्रिशियन एवढा घाबरायला लागला. हाय व्होल्टेज लाईट मुले फ्रीज जळाला, चारी फॅन जळाले, ट्यूबलाईटी जळाल्या. आता मी थकलो. चार तीन चार चार फॅन बदली केले, एक दोन तो तीन काउंटरवरचा. हात धुतल्यानंतर मला तुकारामने आठवण दिली की आपला एक फॅन राहिला आहे, त्याला आता जुनाच लावतो, दोघांपैकी एक. चला, आणि अर्धा तास झाला तो वायर सोलतोय. तुकाराम अंडर ट्रेनिंग आहे, वन साइड आहे तुकाराम, तू वन साइड आहे. अरे एकदम वन साइड काम करशील, कर तू, होऊन जाईल एंड गेम. एवढ्या जर दोन दोन पकडी घेऊन वायरी सोडल्या तर कसा व्हायचा तुका? सोलली सोलली सोलली, कडाक. चल मस्त काम. काय चालले? वन साइड हिरो हाय तुका, वन साइड हिरो हाय. मला नाही वाटत याच्या काही व्हायचा, मनात काही करायला लागेल. तो दोस्तों बहुत दिनों बाद ब्लॉग चालू किया है. <laughs> अक्षरशः 10 ते 15 दिवसानंतर यो ब्लॉग अर्धा त्याला कंटिन्यू करतो आता. मला माफ करा. आम्ही आता भांडी मोराला आल्यावर अर्धी भांडी मोरून बनून झाली. आता यो कुकर नाही पॅन, हे दोन कुकर घ्यायचं होतं रे, दोन्ही घेतले काय? चला आम्ही आलोय आता तोर मोर घेऊन. अरे आपण दुसरीकडे आल्या, तिकडं जावायचं आहे आपल्याला.
तर चला, आम्ही असा गडबड करत असतो, त्यामुळे तुम्ही आम्हाला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जरा वारवा पैसा पाणी येऊन दे जरा, दुसरा तिसरा चौथा हॉटेल बी होऊन दे. रास मोड आणलेली आहे तोडाला. ह्याचं कवडं भेटतील, येतील का काय 10,000? चांगलाच कुकर आणले ना रे. अच्छा.
हम लोग के चांगला क्या होगा, भंगार ही जाएगा.
भंगारच झाल ना मग त्याला खर्च 100 रुपये खर्च करून नवीन होतो.
घरामध्ये काम आहे ना, चांगला उघड.
अरे तो सिटीच नाही वाजवी, सिटी नाही मारताय वो, इसके लिए खाना शिजत नाही. आता बघूया. अरे कुकर बघायला आलो आपण, प्लेटी नाही, कुकर बघ. कुकर बघता हो, ते प्रेस्टीजचं कुकर काय हॉटेलमध्ये परवडणार नाही. Very hi fi rate and आमचा कसा वापर नाही, एकदम आडझोड तोडफोड. आता पद्मावती मॅडम बोलता, पद्मावती बघा. तिथं पद्मावती नाही, कुकरच पद्मावतीचं बघायला लागतील. पद्मावती काय मला पटली नाही, म्हणजे पद्मावतीचं कुकर. आता कांदा कापाची मशीन घेऊन जाऊ. कसा कधी कधी व्हेरी डेंजरस लफडा होतो. फुल सुसाटमध्ये ऑर्डर येतात ना, कांदा कापायला टाईम नसतो. नाही कसा त्याच्यानं कांदा टाकला का दाबला का शांपा. गरीबाला भाव पका जास्ती आहे, नुसता लाजतंय. भाव एवढा जास्ती आहे का काय सांगू आम्हाला का आट्याक आला ऐकून. आता आम्ही चाललो भवानी व इथे काही कुकर बी नाही, नुसतं हलकं कुकरच. ते कुठलं त्यांनी सांगलं ते तुम्हाला माहीतच असतील, माझ्या काही लक्षात पण नाही. जाऊन दे, आम्हाला काही परवडत नाही, आम्ही सीधा भवानीवर जाता. एवढा ब्रँडला काय करायचं आहे, मजबूती. आमच्या तर नुसती तोडफोड होते, ठाकठूक ठाकठूक. चला आता बघूया, तिकडे पोचू. मंडळी इथं पोचले आता भवानी. आता याला शेटला इकडं कुकर दिल्या ना इकडं. ओ शेट, जरा त्या हँडलचा काहीतरी काम करा आपला का, नाही तर लोक कमेंटमध्ये सगळे हँडलवरच कमेंट करतात. आता बघता शेट कसा हँडल देतं, मजबूत हँडल घ्यायला लागेल. हे इकडे तोडफोड करतात राप राप. आवर कुकर बघता आता इथं, पण मला काय खरा वाटा नाही या कुकरचा, काय मजा नाही. एकदाच मटण, दोन दोन तीन तीन टोपान टाकायची गरज नाही. मोठाच कुकर घेतो डायरेक्ट, गावाचा जेवण एकदाच बनवतो, काम 25 डायरेक्ट काम खलास करून टाकतो. तुका तुम्हाला काय बोलायचं आहे का? तुकाकडे कॅमेरा फिरवला का तुका डायरेक्ट म्यूट मोडला जातो नाही तुका. आणि लाजतो तर एवढं जसं नवीन नवरी. अगं बाय ग, काय ग गोंडस. <laughs> कॅमेरामॅन तुकाराम के साथ जुट रहा हूँ. आता इकडे आलोय काही, इकडे कुकर बघले. पहिल्या दुकानात काय पटलं नाही ते कुकर, तो मटण काही शिजणार नाही मला मला वाटतं. गावची लोक शिवा देऊन जातील हॉटेलवर, लफडा हो जाएगा. आता कविराजचा कुकर घेतले, आता बघू. शेठ बोलतो कविराजचा माल चांगला असतं. कुकरची क्वालिटी मला बघल्या बघल्या पटली म्हणून मी घेतली. त्याचा काही झाकण खोलता ये नाही म्हणा. कविराज उगर, कविराज उगर, जाऊन दे. शेठ, कविराजचा कुकर तुमच्या बोलण्यावर घेता, पण चांगला आहे ना माल? काय सांगता?
बघता खोल रे याला विनोद.
एकदम चांगलं.
व्हेरी जाडा माल मटेरियल. आता बघू कसं शिजतं ना कसं नाही. किती शिट्यान शिजल मटन. शेट तर काय मटण खात नसेल.
नाही, मी नाही खात. मी प्युअर पंडित.
चला बघू आता नेल्यावर समजेल आपल्याला एक शिटीन शिजतं का चार पाच शिट्या घ्यायला लागतात. कुकर चांगला आहे, मस्त आहे.
तुझं खाता होता ना भात
अजून एक घरच्यासाठी पण घेऊन टाक. तुम्हाला पाहिजे असेल तर मी याला यूज करीन मग सांगेल घ्या का नका घेऊ.
सगळी
ओके. तर आता यो घरच्यासाठी इथं बघायला घेतले. यो कविराज ब्रँड आहे. कविराजनी लय नाव कमवलं इकडं वाटतंय
हे 427 रुपये हे सगळं 5 mm.
नाही. <laughs> हो.
हा
आणि यो सुमित ब्रँड आहे. सुमितचा चांगला आहे का शेट?
घ्यायचा सांगा एकदम फिक्स भाव.
या 40
सुमित
कोणतं पाहिजे ते घ्या मला ऑप्शन देणार तर मी तुम्हाला सांगेल.
400 ना 46 रुपये द्या.
लवकर कुठला शिजल?
लवकर कुकर आहे साहेब.
<laughs> ज्याच्यान लवकर शिजल, आपला टाइम वाचल, आपला गॅस मेन वाचल, तो घ्यायला पाहिजे नाही का?
7000 दी आहे.
रबर कशावर फ्री नाही का शेट?
323 रुपये.
काय हो शेट, रबर फ्री एकावर पण नाही का?
हाँ ना, कोई कंपनी नहीं देते, प्रेस्टीज भी नहीं देते दादा.
काय शेट, काय शेट, दोन रबर भेटलं असतं तर जरा भारी काम झालं असं, टेन्शन नाही ना. चालेल, चला आता चांगलाच घेता घरी पण. चला घेऊन टाका. का रबर घेते एक एक एक्स्ट्रा?
घरी नको घेऊ, घरी कशाला घेतो?
याचा एक रबर एक्स्ट्रा देऊन टाका.
काय जरूर नाही दादा, तुम्हाला पाहिजे तर तू कधी खराब नाही होत.
आम्हाला पाहिजे,
आता पाहिजे तर देणार मी, मला काय नाही.
तोडफोड धंदा आहे ना म्हणून.
7.5 का 10 का रिंग दे दो.
हे बघा पबजीचा पॅन घेतले तुकानी चहा ठेवायला. तुका काय आमचा बघणार नाही इकडं, व्हिडिओ खरा खतम होतोपर्यंत. चला कुकर घेता ना निघता. आता जाम बेकार भूक लागले, नाही तर मरण मी खाला नाही तर. आता करा, आता बरोबर दिसल. ओके, आता डिस्काउंट पण द्या.
हो दिला दादा, एकदम ओके.
मागे ते गॅरेजची चावी द्या तो गाडी घेऊन जातो इकडे.
शेटनी डिस्काउंट सांगून शेटनी डिस्काउंट नाही दिला. काय शेट, ओ शेट, अरे बघा मग डिस्काउंट किती दिले त्या सांगा पहिले.
मागे गॅरेजची चावी द्या तो गॅरेज खोला गाडी घेऊन जातो बाबू इकडे.
आवरा मोठा बिल दिले
दिले ना दादा, त्याच्यामध्ये किती आहे? 32
ए
बाबा.
60 आहे.
चुला दिखाव, मार चुला दिखाव.
270 रुपये कसलं त्या टमरेलचं का?
ये चायचे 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 चायचे.
टमरेलचं. ओके, द्यायचं किती आता?
हा
3000.
3500, 3500.
द्यायचं किती? 3000. 3.
भरोसा नाही. 3 तर 500 माझ्या नफा बी नाही दादा, 200 रुपया बी नाही मिळत.
मग मग
तुम्ही पहिली वार इकडे आले ना माझी दुकानमध्ये आले, दुसरी वार आले.
काका तुम्ही फेमस होला आता, डिस्काउंट द्या लोकांना समजा डिस्काउंट भेटतो इथं.
हा फेमसच आहे.
मग काय नाही, खांबा ना फांबा.
कालबादेवी मुंबादेवी फुलेश्वर मध्ये जाणार ना दादा, मी कधी ऑनलाईन तुम्ही तिकडे बोलणार ना महाराजची.
तुम्ही डिस्काउंट देता का नाही देता?
कल्याणमध्ये फेमस होला आता, तिकडे आहेत कल्याणमध्ये नाही ना.
हा
तुम्ही डिस्काउंट देता का नाही देता?
कल्याणमध्ये फेमसच आहे. तुम्ही कुठली हॉटेलमध्ये जाणार ना, तुम्ही बोलणार शिवम महाराजची भांडी तर आम्ही फेमस आहे.
त्या जाऊन दे, डिस्काउंटची बात करा आता लवकर.
3400 द्या.
बाबा 120 रुपये डिस्काउंट.
हा ए दादा, हे गॅरंटी कार्ड सांभाळून ठेवायचा, तेच
किती पण झाला.
कुकर.
होणार तोच कंपनी पकडणार. हा
ओके, नाही तर नाही, चालेल. चला,
चाल ये झबले में ते भले बस ते
100 रुपये डिस्काउंट दिला आजाने, अजून 100 रुपये वाढून दिला. धन्यवाद. I love you.
लवकर या परत.
हो, सस्ता माल भेटला तर नक्की येणार.
चला एकदम 101% दादा.
चला निघू का?
ओके
चला आजा, जाऊ का आजा? आजा.
ये.
बिल दे मला.
तर मंडळी, आम्ही भांडी घेऊन सरळ पोहोचलेलो आता हॉटेलमध्ये. मी चांगला दिसतो का? तर दिसतो का नसं दिसतो? पण मला एक गोष्टीचा जाम इथं वाईट वाटला रे. मी वॉशरूमला गेलो, आल्या आल्या पहिले बाबा टाकी खाली गेली, त्याशिवाय मी सुखाने खाऊ नाही शकत. <laughs> विषय लय हार्ड वाटला मला. तिथं दरवाजानं आवरा मोठा गॅप, आवरा मोठा गॅप, तिकडे कोणी सुखाने हागू बी नाही शकत ना. असू दे, चला ऑर्डर द्या रे, मेनू कार्ड घ्या, ऑर्डर द्या. देवा. मेंदू वडा. उपास धरलाय 16 सोमवार. हो हो बायको, हे उपासवाली माणसा. आपल्याला काय चालतं आता सध्या. आमचा झाला, बरोबर आहे. तुम्ही करू नका, तुम्ही वाचले आहो सध्या. तोड तोड. एवढा लाजून कसा व्हायचा तू का? आपली जिंदगी नाही जगू शकत लाजून तुका. चला आता चहा बाकी सगळा खपवलेला आहे, आम्ही चहा पिऊन घेऊ. You want to चा? अरे चाय पिएगा तो.
त्रास होतो मला.
जाऊ दे, मी तुकाला त्रास नाही देत. गप्पा आता चहा पिऊन घेतो जरा, मस्तपैकी फ्रेश होतो. काय नाही झालो फ्रेश, आले आले आता चहा घेतो आणि जातो. मंडळी, आता आलेलो आम्ही म्हणजे मी वर्कआउट करून आलेलो आहे आता जस्ट नाव फ्रॉम समोरसे, फ्रॉम समोरची जिम आमची सूर्याबाईची जिम, स्टार फिजिक फिटनेस.
मोबाईल केला बंद केला. चेंज केली.
आणि आम्ही बोलणार होतो पण चेंज नाही केली, असंच आज गेलतो. आम्ही बोलणार होतो पण यांच्या ढेपस हे ढेबऱ्या हे ढेऱ्या बघून तुम्हाला वाटतं याची तर नाही ढेरी, पण त्याचा हाराची पासली बघून तुम्हाला वाटतं का हे दोघा जिम करू शकतात? नाही, अजिबात नाही. तो आज काय बोलू शकत नाही, सायलेंट मोडला गेलेला आहे तो कॅमेरा बघून. तुकारामचा भाऊस आहे, कॅमेरा ऑन झाला का यांचं डायरेक्ट बोलती पण चिडी चिव.
काही नाही बोलते बी तिच्या आईला डोकं मूड नाही म्हणून बोलायचं.
मग मूड का मूड वाईज बोलतो का तू?
हा मूड असलं
आगाला आल्यावर मूड बघून हाकतो का नाही ना?
ते जास्त होत आता.
चला, काय नाही काय. चला मंडळी, बाय, लव you. तुम्ही जा, चॅनलला सबस्क्राईब करा जरा, सबस्क्रायबर वाढवा, लाईक वाढवा, व्ह्यूज वाढवा, पैसे बिसे येऊन दे जरा. नुसती मेहनत चालली माझी. त्यामुळे आता रेग्युलर कंटिन्यू व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. सगळे प्रॉब्लेम जरा सॉल्व्ह होत चालला असं सांगलं तर आणखी प्रॉब्लेम येतील, म्हणून तुमच्यासाठी जाऊन दे, काहीच प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाला. नुसती वाट लागले, बस करा आता, नजर लावू नका. फार माझा सातबारा कोरा झाला.
वाटोला.
<laughs> वाटोला. बाईनी मस्तपैकी ॲथर घेतलेला आहे, सेकंड जनरेशन का, व्हर्जन 2.0, 2.0 रोबोट का. एकदा रेस दे ना, बघू ना आवाज, फायरिंग बघू, फायरिंग, <laughs> फायरिंग बघू ना.
ए फायरिंग थोडी येतं तिला.
आयला मग काय पैसा फायदा नाही रे, मतलब नाही गाडी घेऊन. ॲथर, ॲथर, कॉंग्रॅट्स भाऊ. पेढा.
पेढे भेटतील ना भावा.
आता तुम्ही एक पेढा दिलाय, आता दुसरा पण नारळ फोड.
हा, तू बोर ना.
लगेच नाही, जरा आपण फिरू, त्याच्यामुळे फिरू जरा, एन्जॉयमेंट करू लग्नानंतरची, त्याच्यानंतर नारळ फोडू.
अरे बस झाला. 2 वर्ष झाले भावा, अजून कवा नारळ भोराचा आहे?
अरे कसं काय? नाही, 2 वर्ष नाही रे भाई. पहिला मी गेल्या श्रावण सोमवारमध्ये लग्न केलेलं आहे. एक वर्ष झाला, अॅनिव्हर्सरी पण अशी सुखी सुखीच गेली.
बड्डे आहे ना वहिनीचा, खर्चा.
बर्थडे आहे भाई, पार्टीचा काय विषयच नाही. तू विषय घेतच नाही.
पार्टी दोघा मिळून आता श्रावण कापलो.
आयला ती शिली पार्टीचे काय, दुसरी परत गाडी येणार आहे भाईची. भाईला पहिलेच कॉंग्रॅच्युलेशन करून ठेवता. बघू का एकदा रेस देऊन फायरिंग.
नाही.
हो, टाणा धूम <laughs> धूम धूम धूम. तिकडे ट्रॅफिक झाली, चल.
बापगावला फुल ट्रॅफिक आहे रे.
अरे वैताग येतं. चला मंडळी, जाता अंग धावता अंगाला वास मारायला लागला. ओके मंडळी, तर आलेलो आहे मस्तपैकी अंग धुवून. इकडं आता गाडीचं टायर चेंज करायला. गाडीचं टायरची नक्षी जरा कमी झाली पावसाला आणि स्लिप मारताना टायर भीती वाटतं, कुठं लफडा नको व्हायला, फसायला नको गाडी. त्याचा गाडी डेंजर आहे बाबा. तिथं फसली का परत दुसरी गाडी बोलवायला लागतं, टोचा द्यायला लागतं, मग काढायला लागतं. ही मोठी लफडी आहेत. टायर भेटल्यान, सेकंडमध्येच घेतल्यान, चांगलं भेटल्यान. ते बघा तिकडं सेकंड टायर घेतल्यान, चांगलं भेटलं, हवा भरायला आलतो, मस्त दिसलं, स्वस्त भेटलं, टाकून दिलं, होऊन दे खर्च. मायला टेन्शनच नको, परत फसल्यावर कोण तरी उठा ठेवा करीन. चला मंडळी, मस्तपैकी टायर रेडी झाले. ज्या ना हे टायर चांगलं मस्त जरा मोठं, हे टायर बारीक साईज आहे. त्या गॅरेजवाल्याला मी डायरेक्ट गाडी दिली, जा टायर बसून घेऊन ये. चारी टायर, चारीच्या टायर, चारी टायर या. हे बोबरी बोलते ना, म्हणा आवरा राग येते, काय सांगू, जाऊन दे. हाय मग बोबरा. चारी टायर बारीक बसवलं तर एक साईज 55चं, तिथं लागतं ना 60चं. आता यो बघा, यो बघा कसा रपट्यास मोठा टायर दिसतं, यो बघा कसा बच्चा दिसतं. ही अशी लपरी केली त्यांनी. जाऊन दे आता. हे दोनच दोन आलं का त्याला परत सांगतात टायर बसव चांगलं. एक्सुई का टायर आहे का रे, एक्सुई का? ओके मंडळी, तर चला, गुड नाईट, टेक केअर. आलेलो आहे घरी.
ओके, सेटअप लावलेला आहे. थोडा व्हिडिओज वगैरे काढतो आता मस्तपैकी. आणि काय नाही, झोपतो, झोपून घेता मस्त. जाम थकल्या, वैताग आलाय. जाऊन ते. Good night, take care, bye, love you. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.
Yeah.